नमस्कार, जय जिनेंद्र. श्री सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्थेच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं जातं. धार्मिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल. आणि आज या ठिकाणी अकलूज, धर्मनगरी अकलूजमध्ये आठवा जैन वधूवर पालक मेळावा आयोजित केलेला आहे. सर, सन्मती सेवा दलाचं कार्य आपल्याला माहीत आहेत. माझ्यासोबत आहेत जिल्हाध्यक्ष, सराफ असोसिएशन जिल्हाध्यक्ष माननीय श्री सुहास शहा सर. या सन्मती सेवा दलाच्या एकूण कार्याबद्दल आपलं काय मत आहे?
सन्मती सेवा दल स्थापन झाल्यापासून आता हे आठवं राज्यस्तरीय अ, वधूवर मेळावा संमेलन आहे. ह्या सन्मती सेवा दलचे संस्थापक अध्यक्ष मीरबाई गांधी व त्यांची सर्व टीम ही आपल्या तन धन मनाने गेले पंचवीस वर्ष झालं वधूवर मेळावा असू द्या, दांडिया रास असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या किंवा शिखरजीचं स्वच्छता अभियान असू द्या आणि महावीर जयंती असू द्या, ह्या सर्व कार्यक्रमातून समाजाची नीटनेटकेपणा, समाजाला प्रवृत्त करून जे आज जवळजवळ दोनशे तीस मुलं व दोनशे सतरा मुली आलेल्या आहेत आणि आतापर्यंत त्यांच्या हातून सन्मती सेवादलच्या कार्यातून सातशे जणांना सातशे जणांचं लग्न विवाह संपन्न झाला आहे. मागच्या वर्षी ऐंशी जणांचा विवाह संपन्न झाला आहे. ही संस्था गेले अनेक वर्ष सर्व लोकांच्या मार्गदर्शनातून, सहकार्यातून फार मोठं कार्य करत आहे. त्यावेळेला आपला धंदा, आपला वेळ देऊन, धंद्याचं काम सोडून आपला वेळ देऊन समाजासाठी, सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून आपल्या समाजाला जेवढं होईल तेवढं पुढं नेऊन आणि समाजाची प्रतिष्ठा वाढवण्याचा प्रयत्न व समाजातील अनेक छोटे मोठे घटक आहेत त्यां त्यांना एक एका ठिकाणी बसवून आज सर्वच समाजातील माणसं सर्व व्यावसायिक किंवा व्यावसायिक किंवा उद्योजक किंवा श्रीमंत असू शकत नाहीत, काय आर्थिक कमी असतात, त्यांचासुद्धा इथं एका ठिकाणी दोनशे तीस व दोनशे सतरा मुली असे एकाच ठिकाणी चारशे लोकांचा एकमेकाचा संबंध बोलण्यात येतो. त्यामुळं त्यांचा अनेक ठिकाणी जायचा येण्या जायचा सगळा खर्च वाचतो व ह्यातून सामाजिक भावनेतून आज हे मोठं कार्य करत आहेत. दरवर्षी ते अनेक मोठी कार्य करत आहेत. त्यांना पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. जय जिनेंद्र.
नक्कीच सर, श्री सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून जैन वधूवर पालक मेळावा असो किंवा इतर क्षेत्रातलं कुठलंही उल्लेखनीय कार्य असो, सामाजिक बांधिलकी म्हणून कार्य त्यांचं जे आहे ते प्रत्येकासाठी एक आदर्शवत आहे. तुम्हीही वेळात वेळ काढून सन्मती सेवा दलाविषयी मत व्यक्त केलं त्याबद्दल सर धन्यवाद. जय जिनेंद्र.